काय आकर्षणाचा सिद्धांत वापरताय, पण तुम्हाला काहीच निष्कर्ष दिसून येत नाहीयेत किंवा जे तुमची अपेक्षा असते त्याहून काहीतरी वेगळं मिळतं किंवा कमी मिळतं असं काही आहे का? असं होत असेल तर एका गोष्टीची खात्री बाळगा मंडळी, की तुमची मनस्थिती काय आहे. तुम्ही खूप जास्त वस्तुस्थितीकडे लक्ष केंद्रित करताय का? की सध्या माझी अशी अवस्था आहे, सध्या माझ्याकडे हे नाही आहे, सध्या माझं असं आहे, मग मला कसं मिळेल? असं जर करत असाल तर मंडळी तुम्ही ब्रह्मांडाकडे तेच पोचवत आहात, कारण आकर्षणाचा सिद्धांत हा ब्रह्मांडाशी खूप संबंधित आहे. तर मंडळी तुम्ही काही सकारात्मक म्हणी म्हणजेच पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, स्विच अंक, switch words, switch codes, switch जे शब्द आहेत ते तुम्ही त्याचा वापर करू शकता, मंत्र जप करू शकता, ध्यानस्थ बसू शकता. नक्कीच तुमच्या ऊर्जेत बदल होईल, तुमच्या अवचेतन मनात काही सकारात्मक गोष्टी जायला सुरुवात होतील आणि हळूहळू का होईना बदल होण्यास नक्कीच सुरुवात होईल. नक्की हा प्रयत्न करून बघा. धन्यवाद.